हाय, हॅलो, मी Archana. आजच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे Zee मराठीच्या लागिर झालं जीचं शूटिंग झालं होतं. आजा आणि शितलीची लव्ह स्टोरी तिथे कंप्लीट झालेली होती. सातारा जिल्ह्यातील हे एक छोटंसं गाव आहे. गाव छोटंसं आहे पण खूप सुंदर आणि प्रगतशील विचारांचं आहे. जे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. त्याचबरोबर हे गाव माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. का स्पेशल आहे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, स्टार्ट टू एंड बघा, कारण की हे गाव खूप सुंदर निसर्गरम्य असं आहे. या गावामध्ये काय काय नवनवीन स्कीम आहेत ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर हे गाव तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया सातारा जिल्ह्यातील चांदवडी या गावी. तर असो, दिवाळीच्या सुट्टीमध्ये आम्ही जेव्हा गावी गेलो तेव्हा लक्ष्मीपूजन आणि पाडवा होईपर्यंत मी माझ्या सासरी थांबली होती. तिथेही मी काय काय केले याच्यावरती शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत. ते पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनल पेजवरती सर्च करू शकता. त्याच्यानंतर मी गेली माझ्या जन्मस्थळी म्हणजेच माझ्या माहेरी. तर हे आहे माझं घर. हे ॲक्च्युली नवीन घर आहे. त्याच्या बाजूला एक जुनं घर होतं, ते पण पाडून आता तिथं एक नवीन घर बांधायचं चाललेलं आहे. ते जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर मी तिथे 2 दिवस मुक्काम केला. त्या दिवशी संध्याकाळी हे घराच्या समोर जे लावलेलं ब्रह्मकमळ होतं त्याला 3 मस्त फुलं आली होती. ही फुलं बरोबर रात्री 11 वाजता उमललीत. ब्रह्मकमळची फुलं ही रात्रीची 11 नंतर उमलतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मावळतात. खूप सुंदर अशी 3 फुलं आली होती. त्याच्यानंतर मी जे तुम्हाला दाखवत आहे ते आहे गावातील मंदिर. हे देवीचं मंदिर आहे. नवरात्रीमध्ये इथे यात्रा भरते. खूप सुंदर मंदिर आहे, मोठं मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर अशी प्रशस्त अशी जागा आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये जी यात्रा भरते त्याचे कार्यक्रम इथे सगळे होत असतात. त्याच्यावरती मी एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकला होता, पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनल पेजवरती बघू शकता. त्याच्यानंतर मी जे तुम्हाला दाखवत आहे ते मंदिराच्या बरोबर समोरच अशी खूप सारी झाडे लावलेली आहेत. चिंच, नारळ अशा प्रकारची झाडे लावलेली आहेत, ज्याच्यापासून जे उत्पादन मिळते त्याचा ग्रामपंचायतीला फायदा होतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला जे दाखवत आहे ते आहे सोलर पॉवर. तर मंदिराच्या आजूबाजूच्या आवारामध्ये सोलर पॉवरच्या लाईट्स लावलेल्या आहेत. तर हे असं सुंदर प्रगतशील गाव आहे, खूप सुंदर गाव आहे. सातारा भागातील एक छोटंसं गाव आहे जिथे लागिर झालं जीचं शूटिंग झालं होतं. लागिर झालं जीच्या खूप सारे शॉर्ट्स या मंदिराच्या तिथं झाल्या होते. मंदिराच्या आतमध्येही खूप सारे शॉर्ट्स झाले होते. आजा आणि शितलीचे बरेच शॉर्ट्स या मंदिराच्या तिथे दाखवले होते. तर हे असं सुंदर असं गाव आहे. गावातील मंडळी खूप प्रगतशील विचारांचे आहेत. तर गावातील नवीन पिढीही गावामध्ये नवनवीन स्कीम घेऊन येत आहेत. मी आत्ता जे तुम्हाला दाखवत आहे ते आहे वॉटर फिल्टर. गावाच्या मधोमध मंदिराच्या समोर हे असं वॉटर फिल्टर लावलेलं आहे. या वॉटर फिल्टरमुळे गावातील लोकांना स्वच्छ पाणी प्यायला भेटते. 5 रुपयाला 15 लिटर आणि 10 रुपयाला 20 लिटर पाणी इथून दिलं जातं. त्यापासून मिळालेला निधी हा ग्रामपंचायतीला उपयोगी येतो.
तर हे पाणी आजूबाजूच्या गावातील लोकांनाही दिलं जातं. ते लोकही येऊन इथून पाणी घेऊन जातात. तर असं हे सातारा जिल्ह्यातील छोटंसं असं माझं गाव आहे. अजून गावामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप सारे दाखवण्यासारखी ठिकाणं आहेत, पण जे मला शूट करता आले नाहीत, वेळ माझ्याकडे तेवढा नव्हता. तर असं हे सुंदर प्रगतशील छोटंसं गाव तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग परत भेटू. बाय.